कारण त्याला किती दिवस फसवायचं आहे? तुम्ही कर्जमाफी देतो, कर्जमाफीच नको, कायमची मुक्ती करा ती. आणि तुम्ही कर्ज देऊ नका इथून पुढं आणि माफी करू नका. एकदा कर्जमुक्ती करा, त्याच्यानंतर कर्ज देऊ नका, तुमचं तुम्हाला ठेवा. फक्त शेतकऱ्यांना जी सुविधा लागतात ना त्या द्या, त्यांना लाईट कायमची द्या. तुम्ही लाईट देता रातची, त्यांनी चुकाट्यात रातभर हिंडायचं. तुम्हाला माहिती आहे आमच्या बापाला किती त्रास होतो, मराठीच्या बापाला किती त्रास होतो काम करताना शेतात, किंवा शेतकरी, त्याच्यात काय जाती धर्माचा संबंध नाही, त्या सगळ्या जनतेला, सगळ्या शेतकऱ्यांना किती त्रास होतो. तुम्ही त्यांना एक लाईट कायमची द्या. पाण्याची सुविधा तुम्ही मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, सॉरी विदर्भात जास्तीची करा ना. तुम्ही जिकडं नाही तिकडं हजारो कोटी रुपये नाशिता. विदर्भातल्या मराठी शेतकऱ्यांचं आत्महत्याच होऊ शकत नाही. तुम्ही जर त्यांना पाण्याची व्यवस्था दिली, लाईटची व्यवस्था दिली आणि त्यांच्या मालाला भाव दिला, एवढंच द्या. तुमचं कर्ज तुम्हालाच ठेवा, काही गरज नाही आम्हाला तुमच्या कर्जाची. आम्ही जोडधंदे केले, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, उत्तर महाराष्ट्र असो, यांनी जोडधंदे केले. शेतीला जोडधंदा दुधाचा केला, दुधालाच भाव नाही. त्याच कॅन्ड येतात आणि त्याच सायकली येतात आमच्या आणखी नवी. दूध घेणारा कसं काय सुधारला, त्याच्याकडे कसं काय 80 लाखाची गाडी आली, कुठून आली? म्हणजे इतकं येड्यात काढणार, कर्जमाफी करणार म्हणणार, कर्जमाफी केली की ते चक्रा घालू घालू शेतकरी बेजार होतो, तरी सातबाऱ्यावरचा बोजा कमी होतो. पीक विमा आम्ही पैसे भरले त्याच्यात, तरी पीक विमा येत नाही. कारण काय दाखवता तुम्ही त्या पीक विमा कंपन्याची? राज्य तुम्ही चालवता का कोण? तुमच्या राज्यातल्या पीक विमा कंपन्यावरती तुमचा धाक कसं काय नाही? कसं काय धाक नाही तुमचा? तुम्ही टॅक्स घेत नाहीत का पीक विमा कंपन्याकडून? सरकार का विना परवाने ते चालतात महाराष्ट्रात? तुम्ही कसं काय ढकलता? सरकार म्हणून तुमची जबाबदारी पीक विमे सगळ्यांचे मिळाले पाहिजे. पीक विमा कंपन्यांचं संरक्षण तुम्ही कसं काय करता, रक्षण करता आणि शेतकऱ्याला मारता का? त्या कंपन्याकडे सुद्धा बघणार आहेत जरा आम्ही. म्हणजे पैसे घ्यायला गोड लागते शेतकऱ्याचे. विमा देताना तुम्ही त्यांना हे कागद आणा ते कागद आणा, चाळाने करायच्या नाही दिले, मग सरकारला मागणी करायला गेलं की सरकार म्हणतंय ते कंपन्याचा विषय, विमा कंपन्याचा विषय. विमा कंपन्या काय इथं महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत, देशाच्या बाहेरच्या आहेत का म्हणून तुम्हाला तिकडे जाता येत नाही? तुमचा वाच असू नाही का त्याच्यावरती? किती फसवणार आहे तुम्ही, किती फसवणार? नुकसान भरपाई झाली ती एकदा बांधावून चक्कर मारतात ते तुमचे तलाठी मंडल अधिकारी एकदा एकदा चक्कर हाणतात, माघारी जातात. ती ई सेवा केली, ती पाहणी सेवा, ते कवा बंद, ते कवा नेट त्याचं डाऊनच. कसं कल्याण होईल शेतकऱ्याचं? किती फसवणार आहे यार तुम्ही, किती येड्यात काढणार? ज्या शेतकऱ्यानं तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं, ज्या मराठ्यांनी तुम्हाला त्याच्यावर बसवलं, तुम्ही सहजच येड्यात काढायला लागले.
अहो येड्याला कळतं ना तुम्ही किती फसवायला लागलात. अरे बाबा, बाप आमचा मरतो, तुमचा नाही. बाप आमचा मरतो काम करताना, त्याला शेती दिसती पुढं, नुकसान झालेलं दिसतं, कर्ज झालेलं दिसतं, पोरांचे शिक्षण डोळ्यासमोर दिसते, डायरेक्ट फाशी घेतोय देव. तुमचा नाही घेत कोणी. ज्या शेतकऱ्यानं तुम्हाला मोठं केलं, तुम्ही बंगल्यात बसला, त्याच्यामुळे तुम्हाला कुठं खालची जाण आहे. चिखलात पाय कसा भरतो, खाली काटे कसे मोडत येत, रात्री काय काय संकटाला सामोरं जावं लागतं, त्याच्यासाठी किती कष्ट भोगावं लागते, तुम्हाला नाही कळणार. तुम्हाला नाही कळणार. तुम्हाला ह्या शेतकऱ्याची, मराठ्यांची वेदनाच नाही कळणार. तुम्हाला गोरगरीब ओबीसीची वेदना नाही कळणार. तुम्हाला छगन भुजबळची वेदना कळणार, तुम्हाला गिरीश महाजनची वेदना कळणार, तुम्हाला गोरगरिबांची वेदना नाही कळायची. हां, तुम्ही चालता चालता फसिलं धनगराला, चालता चालता. एवढा मोठा उठाव झाला होता त्यांचा मराठ्यांच्या आंदोलनासारखा. कुंकडून आले का 2-3 गचपणे मंत्री ते, त्यांना म्हणले तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटला देतो. लगेच देवेंद्र फडणवीस बी आले, म्हणले पहिले कॅबिनेट मी मुख्यमंत्री झालो तर पहिल्याच कॅबिनेटला देतो म्हणे तुम्हाला धनगराला. कॅबिनेटच झाली नाही का 10 वर्षाची एक बी आणखी, का जागाच भेटली नाही तुम्हाला कॅबिनेट घ्यायला? अरे किती तुम्ही गोरगरीब जनतेला येड्यात करणार. त्यांनाही वाटतं ना एसटीतून जर आरक्षण धनगराला मिळालं तर जास्तीच्या सुविधा मिळत्या ना, आणि आपले पोरं जास्त अधिकारी होते. किती ओबीसीला सामान्याला प्रतिनिधित्व रे, राजकीय प्रतिनिधित्व शिकवता तुम्ही आम्हाला. देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ किती आहेत? तो मोजाबर म्हणा किती आहेत? आणि ज्याच्या जाती मोठाल्या आहेत ओबीसीत त्यांचे किती आहे? कोणचं कोणाला शिकवता तुम्ही? राजकीय प्रतिनिधित्व बी सामान्य का त्या मायक्रो ओबीसीला नाही, सामान्य ओबीसीला बी नाही, आणि प्रशासनातलं सुद्धा नाही. कोणतं प्रतिनिधित्व त्यांना? लोहार, सुतार, काय जेवढे असते, नावी, धोबी, कोणते प्रतिनिधित्व यांचे? बंजारा, कैकाडी, रजपूत, वडार, कोणचं प्रतिनिधित्व यांचं? कोणाला शिकवता शाळा तुम्ही? मुस्लिमांचं किती आहे? दलितांचं किती आहे? मातंगाचं किती आहे? तुम्ही किती वेळात किती दिवस निघतो माणूस निघून निघून? एकदा जनता फसत असते, दोनदा फसत, आता फसत नाही. आणि मी शब्दच दिला त्यांना, मी बघा जातीवाद करत नाही, पटवून घ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी. तुम्हाला संधी आली गोरगरीबाला एवढीच, माझा शब्द पटवून घ्या. सर्वसामान्य ओबीसीला त्रास आहे, सर्वसामान्य मराठ्यांना आहे, सर्वसामान्य दलित मुस्लिमांना आहे, धनगरांना आहे, मायक्रो ओबीसींना आहे, सगळ्यांना त्रास आहे. एवढे शहाणे व्हा. आपलं जर सगळे एकजुटीने लढले तर यांचा सुपडा साफ होतो. प्रश्न तुमचे सांगायचे आणि लगेच सोडून घ्यायचे, लफडत नाही ठेवायचं लगेच, कवा सुटन आणि काय होईल. दणक्यात कार्यक्रम लगेच शेतकऱ्याचा प्रश्न जागेवरच निकाली काढायचा.
50 बाऱ्या पळपळच नाही. ते कसं काय कर्जमाफी ते शेतकऱ्याच करत नाही ना. 30 सप्टेंबरच्या आत मग दाखवतो त्यांना काच. यांनी 30 सप्टेंबरच्या आत सरकारनं कर्जमुक्तीच करायची कायमची. पीक विमे सगळे द्यायचे, अनुदान सुद्धा सगळे द्यायचे शेतकऱ्याचे. त्यांच्या पिकाला भाव कसा मिळत नाही, लाईट कसं बघतो आम्ही 30 सप्टेंबरच्या नंतर. त्यांनी सरकारनं 30 सप्टेंबरच्या आत आचारसंहिता लागायच्या आत सगळ्या गोष्टी करायच्या.